हॅलो नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर उन्हाळा चालू झाला की सगळीकडे आपल्याला आंबेच आंबे पाहायला मिळतात आणि मग सगळ्यांच्या घरी aamras हा होतोच आणि मग सोबत खाण्यासाठी पुरीही हवीच. चला तर मग आज आपण आमरसपुरीची रेसिपी बघूयात. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी असे इथे हे हापूस आंबे घेतले आहेत 4, एकदम मीडियम साईजचे घेतले आहेत आणि हे आता आपण कापून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बोल घेतला आहे आणि एक आंबा मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. इथे सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही हा आंबा कापलात तर अजिबात तुमचा जो गर आहे तो वेस्ट होणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे एक साईडला कट मारून घ्यायचे आहे आणि आता त्याच्यावरती अशा प्रकारे लाईन मारून घ्यायचे आहे 2-3 तुमच्या आवडीनुसार आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अशा प्रकारे लाईन मारून घ्यायची आहे, कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आता हे जे क्यूब आपल्याला मिळाले आहेत ते आपण एक एक करून या बोलमध्ये सुरीच्या मदतीने ते कापून टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपण जे क्यूब करून घेतलेत ते एकदम इझिली निघत जात आहेत आणि अशा प्रकारे जर का तुम्ही कट केलं तुमचा हातसुद्धा जास्त खराब होणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि हे बघा अगदी पूर्णपणे गर निघून जातो, कुठेही एक्स्ट्राचं राहत नाही. आता अशाच प्रकारे आपण दुसरी बाजूसुद्धा कट करून घेऊयात आणि जी आंब्याची कोय असते ती सुद्धा आपण सुरीच्या मदतीने व्यवस्थित असं त्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले सगळे चारीच्या चारी आंबे इथे कट करून झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे आंब्याचा गर काढून घेतला तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता गर घालून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध मी इथे हे गरम करून घेतल्यानंतर तो पूर्णपणे थंड करून घेतला आहे आणि नंतरच यामध्ये घालायचं आहे. अगदी कोमट किंवा गरम दूध यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग आंब्याचा जो कलर आहे तो काळा पडू शकतो. आणि जो आपला aamras आहे तो वाटताना थंडगार राहण्यासाठी आपल्याला यामध्ये आईस क्यूब किंवा थंड पाणी घालायचं आहे फ्रीजमधलं. त्यानंतर अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. ॲक्च्युली दूध हे ऑप्शनल आहे, पण दुधाने काय होतं ना, एकदम मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतो आपल्या ह्या आमरसला. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक असं. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं बारीक इथे वाटलं गेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते कन्सिस्टन्सी. आणि हे बघा मस्त असं एकदम क्रीमी टेक्स्चर आलं आहे आमरसला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे असंच्या असं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, म्हणजे पुरी करेपर्यंत आपला जो aamras आहे तो मस्त असा थंडगार होईल. aamras हे थंड खायलाच खूप मजा येते. आता आपण पुरी करायला घेऊयात.
तर पुरी करण्यासाठी इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे रवा. तर इथे मी 2 चमच रवा घेतला आहे. तर रवा घातल्याने आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे 1 चमच बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ घातल्याने चवही खूप छान येते पुरीला आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आणि त्यानंतर अर्धा चमच ओवा, खूप मस्त चव येते, तुम्ही नक्की टाकून बघा. पुऱ्यांची चव खूपच पटीने वाढते. आणि असा हा आपल्याला हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल, अगदी 2 ते 3 चमचभर तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पहिलं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घालण्याच्या आधी. हे तुम्ही हाताने किंवा चमचच्या मदतीने मिक्स करू शकता. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे हाताने हे आपल्याला व्यवस्थित अशा त्याच्या तेल घातल्यानंतर थोड्याशा अशा गुठळ्या होतात, त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारे पिठाची मुठी बनली पाहिजे असं आपल्याला एवढं तेल घालायचं आहे यामध्ये, म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा खूप अशा खुसखुशीत होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. तर पुरीचं पीठ हे थोडंसं घट्टसर असायला पाहिजे. चपातीचं जे आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं असं घट्टसर गोळा आपल्याला इथे हा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून. जास्त पण घट्ट करायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या आपल्या फुलत नाहीत आणि मग त्या कडक होतात. तर असं आपल्याला परफेक्ट पाहिजे, जास्त घट्टसुद्धा नको आणि अगदी पातळसुद्धा नको, असं मीडियम आपल्याला कन्सिस्टन्सीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि यावरती आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती तेल घालून ते असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, 15-20 मिनटानंतर आपण चेक करतोय. आता हाताला पुन्हा एकदा थोडंसं असं तेल लावून आपण ते पुन्हा एकदा मळून घेऊयात. तर पुन्हा एकदा आपण पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. तर पहिलं म्हणजे आपण सिंगल सिंगल पुरी करून बघूयात, एक छोटे छोटे उंडे घेऊन. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम असा छोटासा मी उंडा घेतला आहे. आणि आता या उंड्याला पीठ न लावता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी जास्त तेलकट होत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपण त्याला लाटून घेऊयात. तर पुरी ही जास्त आपल्याला पातळसुद्धा लाटायची नाही आणि जास्त अशी जाडसरसुद्धा लाटायची नाही, एकदम मीडियम आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आणि पुरीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे तेवढा मोठा उंडा तुम्ही घेऊ शकता.
तर ही बघा इथे आपली पुरी तयार झाली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आहे आणि जास्त जाडसरसुद्धा नाही आहे. आता मी दुसऱ्या तुम्हाला प्रकारचे करून दाखवते. तर इथे मी अशा प्रकारे हा मोठा एकदम उंडा घेतला आहे. त्याची आता आपण चपाती अशी मोठी लाटून घेणार आहोत, एक पोळी. आणि आपल्याला अजिबात सुक्या पिठाचा वापर करायचा नाही, थोडासा असा तेलाचा वापर करायचा दोन्ही साईडने लाटताना एकदम इझिली लाटली जाते पोळी. तर ही बघा इथे आपली मोठी अशी पोळी लाटली गेली आहे. तुम्ही यापेक्षा सुद्धा मोठी लाटू शकता. आता आपल्याला याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा प्रकारचा हा काठवाला ग्लास घेतला आहे, जेणेकरून पुऱ्या इझिली काढता येतील. अशा प्रकारे आपल्याला तो ग्लास गोल गोल फिरवून प्रेस करून पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर का एकसारख्या आकाराच्या पुऱ्या हव्या असतील तर ही तुम्ही ट्रिक वापरू शकता, नाहीतर मग आपण छोटे छोटे गोळे करून सुद्धा सिंगल सिंगल पुरीसुद्धा फटाफट होते. चला तर मग आता आपण तळायला घेऊयात पुरी. तर इथे मी तेल असा मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतला आहे. गॅस ही आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे. आता अशा प्रकारे आपण एक एक पुरी त्यामध्ये घालून घेऊया. आणि आता इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला पुरी ही सारखी सारखी अलटीपलटी करत नाही बसायचं, कारण की मग खूपच तेल पिते आणि पुरी आपली खूप अशी तेलकट होते. त्यामुळे एक बाजूने व्यवस्थित अशी शेकली की नंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने ती पलटी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित अशी फ्राय होऊ द्यायची आणि नंतर मग ती बाहेर काढायची. म्हणजेच दोन्ही बाजूने आपल्याला फक्त दोनदाच ही पुरी तेलामध्ये फ्राय करायची आहे. तर ही बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय झाली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. आणि आपली इथे कढाई अरुंद आहे, त्यामुळे आपण यामध्ये 2 किंवा 3 पुऱ्यासुद्धा एकदाच तळू शकतो. तर मी आता तुम्हाला 2 पुऱ्यासुद्धा तळून दाखवते. तुम्ही बघू शकता 2 पुऱ्या टाकल्या तरी मस्त अशा टम्म फुगल्या गेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही ह्या पुऱ्या बनवल्या तर टेस्टी तर होणारच, त्याशिवाय तुमची एकही पुरी फुलल्याशिवाय राहणार नाही आणि खुसखुशीतसुद्धा होतात. त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता आपल्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झाल्या आहेत. आपण आता सर्व करायला घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या इथे आपण ठेवल्या आहेत आणि aamras मस्त असा गार झाला आहे. आणि त्यावरती अशा प्रकारे हे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून ते सजवलं आहे. मस्त अशी रेसिपी आपली इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.